ओ ऐका ना, ओ ऐका ना, म्हाताऱ्याला झालंच काय रुसून बसायला?
आता मला काय माहित तुमचं काय आले.
ओ ऐका ना, मी काय म्हणते, पोरी हे झाले काय काय म्हाताऱ्याला?
अहो मी कुरकुरे आणले होते बाबांसाठी, किचन मध्ये ठेवले होते, तुम्ही ते खाऊन घेतले.
मग काय झालं?
अहो पण ते बाबांनी आणायला लावले होते मला.
अहो दुसरा कुरकुरे आणू आपण.
अगं पण मला नाही बोलायचं तुझ्यासोबत.
हो असं काय करता येड्यावानी?
आई, तू एक काम कर, तू बापूला सांग कुरकुरे आणायला.
हो आजी, बापू चालले ते गावात, ते आणतील कुरकुरे.
मला कधी नेलं का तुमच्या बरोबर का गावात?
अगं नेन मी तुला कधीतरी.
नका सांगू, निम्म आयुष्य गेलं माझं, पण का गावात नाही नेलं.
बरं चल, आवडलं का तुझं? नेतो तुला गावात मी.
हा हा, आवरले, चला.
हा चल मग, आपण जाऊ दोघं मग.
ए रे पोरा इकडे ये, ए रे पोरा इकडे ये. आला का?
आता आई काय ओरडती? आईच काय काम निघालं?
काय माहिती काय वाढत. चला बघून येऊ आपण.
काय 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 आलं सकाळ सकाळी वाढायला?
म्हातारा रुसून बसले.
तूच काहीतरी बोलली असेल.
आता आहे ना, काय बाबाला काय ना काय बोलत असतात.
तुम्ही ऐकून घेता का माझं पहिलं?
हा बोल बोल, काय म्हणती?
अहो बापू, मी बाबांसाठी कुरकुरे आणले होते आणि ते आजीने खाल्ले, म्हणून बाबा रुसून बसले.
कळलं का आता?
हा काय?
मग ह्यांना कशाला बोललं तुम्ही?
पोरा तू गावात चाललाय ना?
हा.
चल मग मला पण यायची. बाबाचे कुरकुरे आणायचे होते मला.
<laughs> हा दोन आण.
हा हा, दोन नाही चार आणते.
<laughs> हा मीच खाणार सगळं.
हा हा, खातो मीच.